मी निघालो kanifnathmandir, जे सासवडच्या जवळ बोपगाव या गावात एका डोंगर माथ्यावर स्थित आहे. सह्याद्रीच्या ह्या पर्वतरांगांना कानिफनाथ गडही म्हणतात. गडावरील हे kanifnathmandir 800 वर्षापूर्वीचं आहे. पंचक्रोशीतील हे मंदिर त्या काळातील स्थापत्य शैलीचं उत्तम नमुना आहे. 100 अशा उभ्या पायऱ्या आहेत, त्या चढल्यानंतर आपण मंदिराच्या अगदी प्रवेशद्वाराजवळच पोहोचतो. हे मंदिर म्हणजे एक छोटं रहस्यमय गुफा आहे. कानिफनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी या 9 बाय 11च्या चौकनीतनं आत सरपटत शिरावं लागतं आणि तिथं आत जाण्यासाठी एक सोपी टेक्निक आहे, जी टेक्निक आपल्याला तो पुजारी बाजूला बसलेला सांगतो. ती फॉलो केल्यानंतर कितीही जाड व्यक्ती असो, तो आरामात आत जातो त्या 1 फुटाच्या चौकनीमधनं. पोट थोडंसं वाढल्यामुळे काहीशी धडपड करावी लागली मला आत शिरण्यासाठी, परंतु माझे मित्र चिंग्या पशा हे सळपातळ असल्यामुळे आरामात आत माझ्या आधीच सरपटत गेलेत. ज्या जागेवर कानिफनाथ महाराजांनी तप